नमस्कार, 87 न्यूजमध्ये आपलं सहस्र स्वागत. चांदोरी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये युवा परिवर्तन क्रांतीदीप सामाजिक संघटना यांच्याकडून शाळेत ग्राहक हक्क दिन निमित्त शालेय साहित्याचे वाटप. समाजसेवक मंगेश भन्साळी, पत्रकार यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय चौधरी sir, VN Tarle sir, Gavit sir, Shette sir, Sharad Gadakh sir, Akash Tarle sir, More sir, Gosavi sir, Thoke sir, Bagav sir, Shewale sir, Pagar sir, Getam madam, Somvanshi madam, Gorde madam, Gavit madam, Tarle madam, Birari madam, Ahire BV madam, Raut madam, Gosavi madam, Gaikwad madam, Ahire MO madam, Sanap madam, Bhamre madam, Ripote madam व लोखंडे मॅडम तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक उपस्थित होते. युवा परिवर्तन क्रांतिदीप संघटनेचे अध्यक्ष राहुल उनवणे व विलास गडाख उपस्थित होते. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत व्हावी या उद्देशाने ग्राहक दिनाच्या निमित्ताने हे शालेय साहित्य वाटप करण्यात आले.